माणसाच्या आयुष्याचा जर आपण विचार केला तर माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकट, अनेक प्रकारचं अपयश आणि अनेक प्रकारचं दुःख त्याच्या जीवनामध्ये खचाखच भरलेलं आहे. मग माणूस काय का अपेक्षा करतो की माणसाला सुख मिळावं आणि सुख ज्यांच्याकडून मिळत असतं त्याला कुटुंब म्हणतात. आणि या कुटुंबामध्ये सुद्धा माणसाला सुख मिळत नाही. कुटुंबामध्ये, घरामध्ये सारखा ताणतणाव असतो, चिडचिड असते. माणूस रात्रंदिवस कष्ट करतो, सगळं करतो, परंतु घरी आल्यावर जे माणसाला समाधान पाहिजे असतं ते समाधान मात्र त्याच्या चेहऱ्यावर त्याला दिसत नाही. मंडळी, खरं पाहायला गेलं तर या माणसाची धावपळ फक्त पैशासाठी असते आणि हा पैसा मिळवून तो सुखाचा शोध करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्या घरामध्ये जे निगेटिव्ह वातावरण तयार झालेलं असतं, घरामध्ये ज्या अडचणी असतात, घरामध्ये जे अपयश असतं, घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा शिरलेली असते. लोक म्हणतात की आमच्या घरावर कोणी जादूटोणा केला. हा जो जादूटोणा असतो, ही जी निगेटिव्ह ऊर्जा असते, या निगेटिव्ह ऊर्जेमुळे आपल्याला यश मिळत नाही. आपण रात्रंदिवस पैसा मिळवण्यासाठी कष्ट करतो, परंतु आपल्या घरामध्ये पैसा येत नाही आणि जरी थोडाफार पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नाही. याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये आलेली निगेटिव्ह ऊर्जा. तर मंडळी, या निगेटिव्ह ऊर्जेमुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे तोटे होतात. त्या तोट्यांमध्ये घरामध्ये भांडणं होतात, चिडचिड होते, ताणतणाव होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माणूस जो पैसा कमवतो तो पैसा घरामध्ये टिकत नाही. या अशा अनेक प्रकारच्या अडचणी घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ऊर्जा शिरल्यामुळे होतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक रामबाण उपाय सांगणार आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा आणि ती निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल. तुमच्या घरामध्ये जे सुखाचं वातावरण आहे तयार होईल आणि तुमची माणसं जे पैशासाठी कष्ट करत होते तो पैसा सुद्धा तुमच्या घरामध्ये टिकेल. तुमच्या घरातली भांडणं शांत होतील, तुमच्या घरातलं वातावरण आनंदी राहील, समाधानी राहील, चिडचिड होणार नाही. फक्त जो उपाय करायचा तो उपाय मी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगितलेला आहे. तुमच्या घरी जर या समस्या असतील तर नक्की आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आणि उपाय हा पूर्णतः वैज्ञानिक दृष्टीच्या दृष्टिकोनातून मांडलेला आहे. याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही आणि कुठल्याही लोकांना फसवण्याचं काम होत नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्या समस्येवर उपाय सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडीअडचणी असतात या अडीअडचणीवर सामना करण्याकरिता आपल्याला काही उपाय करायचे असतात. मग ते उपाय कोणते बघा, एक तंत्र उपाय असतो आणि एक मंत्र उपाय असतो आणि आता एक तिसरा, आता तंत्र उपाय जर म्हणलं तर विज्ञान आहे आणि मंत्र उपाय जर म्हणलं तर अध्यात्म आहे. मग हे तंत्र उपाय आणि मंत्र उपाय याच्यापैकी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्र तंत्र उपाय सांगणार आहे. हा तंत्र उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल आणि तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी संपन्न होतील.
संपून जातील. तुमच्या घरामध्ये जो पैसा टिकत नाही तो पैसा टिकेल. तुमच्या घरातलं वातावरण आनंदी राहील. घरामध्ये जी भांडणं होतात ती शांत होतील. घरामध्ये वातावरण चिडचिड होणार नाही. या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर जो तंत्र उपाय आहे तो मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला कळकळीची विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी तुम्हाला सांगितलं की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तंत्र उपाय सांगणार आहे. आता हा तंत्र उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक काचेचा ग्लास घ्यावा लागणार आहे. हा काचेचा ग्लास तुम्हाला आवर्जून घ्यायचा आहे, दुसरा ग्लास चालणार नाही, लक्षात घ्या. हा काचाचा ग्लास घ्यायचा आणि एक लिंबू घ्यायचा. तुमच्या घरामध्ये लिंबू आणि काचाचा ग्लास आवर्जून मिळतं आणि एका पा बॉटलीमध्ये पाणी घ्यायचं. तर मंडळी, करायचं काय तंत्र उपाय आहे आणि अगदी सोपा आहे. हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काचाचा गिलास घ्यायचा आणि काचाचा गिलास असा पारदर्शक पाहिजे, त्याच्यामधलं पाणी दिसलं पाहिजे. आता ह्या ग्लासावर थोडीफार डिझाईन आहे, पण तशी डिझाईन तुमच्या काचेच्या ग्लासवर नसली पाहिजे. तर मंडळी, ग्लासमध्ये पाणी टाकायचं. आता बघा, ग्लासमध्ये फुल पाणी भरून घेतलंय आणि याच्यामध्ये काय करायचं मंडळी, मीठ टाकायचं. आणि हा उपाय शनिवारी करायचा आहे, लक्षात घ्या. शनिवारी आठवड्यातून एक वार असतो शनिवार, त्या शनिवारी हा उपाय करायचा आहे. आणि हे बघा लिंबू, आता हे लिंबू पिवळ्या रंगाचं स्वच्छ आणि ताजं लिंबू घ्यायचं. कुठलंही लिंबू उचलायचं आणि घ्यायचं नाही, बाजारात सा ताजे स्वच्छ लिंबू भेटत असतात. तर हे लिंबू त्या ग्लासमध्ये टाकायचं आणि हे ग्लास लिंबाचा भरलेला तुमच्या घरातल्या आग्नेय दिशेला कोपऱ्यामध्ये ठेवायचा. तुमच्या घरामध्ये हॉल असेल तर त्या हॉलच्या आग्नेय दिशेला ठेवायचा. तुमच्या घरामधला जो फ्रंटचा दरवाजा आहे त्या घरातल्या आग्नेय दिशेला ठेवायचा. आग्नेय दिशेच्या कोपऱ्यामध्ये असा भरलेला ग्लास ठेवायचा. यानं होणार काय मंडळी, तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा तयार होते, तुमच्या घरामध्ये जी काळी जादू तयार होते, ही सगळी काळी जादू शोषण करण्याचं काम हे लिंबू करत असतं. आणि ज्या दिवशी तुमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा हा शोषेल, ज्या दिवशी तुमच्या घरातली काळी जादू हा शोषेल, त्या दिवशी हा लिंबू पूर्णतः सडून जाईल. आणि हा लिंबू साडला की बाजूला टाकून द्यायचा आणि पुन्हा नवीन ताजा लिंबू भरायचा. म्हणजे काय, तर अशा प्रकारचा हा उपाय आपल्याला रोज करायचा आहे प्रत्येक शनिवारी. आणि आठ दिवसात तो लिंबू जर काळा पडला, खराब झाला, तर समजून जायचं तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा होती ती निघून गेली. असा उपाय करायचा. हा अगदी साधा सोपा उपाय. आणि हा उपाय जास्त करून लोक त्यांच्या दुकानामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी करत असतात. तुम्ही बघा, एखाद्या प्रतिष्ठित दुकानामध्ये जर गेलात तुम्ही तर त्या दुकानामध्ये लिंबू आणि ते तो ग्लास ठेवलेला असतो. तर तसाच उपाय आपल्या घरी आवर्जून करायचा आहे. आणि याच्याविषयी जर तुम्हाला अधिक काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करा. या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढी माहिती देता येईल तेवढा देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हा हा फक्त उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. तर मंडळी, हा उपाय केला तुम्हाला नक्कीच फायदा होईल, ही आमची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर हा उपाय बघितल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.